Shri Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. प्रत्येकजण रोज देवपूजा करत असतो, पण कळत न कळत आपल्याकडून काही चुका होत असतात. म्हणून देवघरातील देवपूजा करताना आवर्जून पाळा हे महत्त्वाचे 13 नियम. ते कोणते आहेत मी ते तुम्हाला खाली सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. देवघराच्या भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट किंवा चौरंग वापरतो त्याला लाल किंवा केशरी रंग असावा. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. देवांना आंघोळ घालण्याचे पाणी देखील स्वच्छ व निर्मळ असावं. आपण जे पाणी पितो त्याच पाण्याने देवांना आंघोळ घालावी. देवांना आंघोळ घातलेलं पाणी एखाद्या झाडाला टाकावे. ते पाणी पायदळी येणार नाही याची विशेष काळजी घ्यावी, कारण ते पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण ते पाणी तीर्थ समजलं जातं. म्हणून ते पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण आपण शिवपिंडीलाही अभिषेक करत असतो, आंघोळ घालत असतो आणि शिवपिंडीचे पाणीही तुळशीमध्ये विसर्जित करत नाही, कारण तुळस ही विष्णू पत्नी असते, तिला लक्ष्मीचा मान मिळालेला असतो. आपल्या देवघरात कोणत्याही देवांची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नये किंवा फोटो ठेवू नये. तसेच आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्याची पूजाही कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला देवदोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचाच गणपती ठेवावा आणि दररोज देवपूजा करताना प्रथम गणपतीची पूजा करावी. प्रथम गणपतीला आंघोळ घालावी. प्रथम गणपतीला आसनावर बसवावे, गंध लावावा. तसेच आपल्याला आपली कुलदेवी माहीत असणं फार गरजेचं आहे, कारण ते आपल्याला माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. म्हणून देवघरात कुलदेवतेचा एक फोटो किंवा मूर्ती असणे अति आवश्यक आहे. देवघरात नंदी नागासहित महादेवाची मूर्ती ठेवू नये, कारण आपण जेव्हा अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते. नंदी हा महादेवाचा शिष्य आहे आणि ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे संकटे उद्भवू शकतात. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. जर हे वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण होतो. तुटलेल्या किंवा भंगलेल्या वस्तू, मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात पूजेत ठेवू नये. देवी देवतांचा भंग पावलेली मूर्ती एखाद्या झाडाखाली अथवा मंदिरात विसर्जित कराव्यात. देवांच्या मूर्तीचे तोंड किंवा फोटोचे तोंड दक्षिणेकडे ठेवायचे नसते. देवघर नेहमी ईशान्य दिशेलाच असावे व देवांचे तोंड उत्तर पूर्व या दिशेला असावे. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. शिवपिंडीवर हळदी कुंकू व्हायचे नसतात. शिवपिंडीला भस्म लावायचे व चंदन लावायचे असते. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री, ओले केस किंवा मोकळे केस सोडून देवपूजा करायची नसते. देवांना एका हाताने कधी नमस्कार करायचा नसतो.
दोन हातांनी नतमस्तक होऊन मनापासून भक्तिभावाने भगवंताला नमस्कार करावा, तरच तो भगवंतापर्यंत पोहोचतो. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा व स्त्रियांनी डोक्यावर पदर घेऊन नमस्कार करावा. आपण त्यांना शरण गेलेलो असतो. तसेच देवघरात घंटी जरूर असावी. सकाळ संध्याकाळ घंटी नाद व्हायला हवा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घंटी नाद झाल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होते व प्रसन्न राहते. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्रे म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना, देवाचे नामस्मरण करताना शांततेत करावे. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तेव्हा तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा असतो आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावायचा. स्वतःला गंध लावताना मात्र मधल्या बोटाने व इतरांना देखील याच बोटाने गंध लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. तसेच त्याप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी असतात. हे देवांना चालत नाही. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे मारुतीची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. देवघरात कमीत कमी मूर्ती व फोटो असावेत. देवांचा फोटो दक्षिण दिशेला लावू नये. देवाच्या अगदी समोर तिजोरी नसावी. घरातील तिजोरी उत्तरेकडे तोंड करून ठेवावी, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा व लक्ष्मीची दिशा मानली जाते. पूर्वजांचे फोटो देवघरात लावू नये. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य असते. देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसातून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा पोहोचेल. त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि विविध प्रकारचे दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाश देवघरात आल्यामुळे घरातील वातावरण देखील प्रसन्न होऊन जाते. धन्यवाद.